खेडभोसे तंटामुक्ती अध्यक्ष जे बंडू पवार या त्यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे आणि त्या केसेसची काय जी कारणमीमांसा आहे आपण त्यांच्या जे ज्यांनी गुन्हा दाखल केला आहे त्यांच्याकडे जाणून घेऊया.
मी हेमंत मारुती पवार, राहणार खेडभोसे, तालुका पंढरपूर. माझं गावाशेजारी हॉटेल धनश्री म्हणून हॉटेल आहे. त्या हॉटेलमध्ये तो येऊन त्याच्या राजकीय पदाचा वापर करून 4-5 वेळा येऊन जेवण करून गेला. पैसे मागितले असता मी अध्यक्ष आहे, तुझं हॉटेल चालवायचं नाही काय गावात, मला महिना 10,000 रुपये हप्ता दे. वेळोवेळी मला दुसऱ्यांजवळ माझ्यापाशी त्याने मागणी केली, परंतु मी त्या गोष्टीला नकार दिला. नंतर त्याने माझ्यावर दमदाटी करण्याचा प्रयत्न केला. काल 26 जानेवारी दिवशी मला ग्रामपंचायत कार्यालयासमोर दुसऱ्या व्यक्तीकडून निरोप देऊन मी तिथं गेलो आणि तुझ्या हॉटेलवर तू अवैध धंदा करतो असं म्हणून मला दमदाटी करून मला मारहाण करण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. तर त्यांच्याबाबत मी करकंब पोलीस स्टेशनला जाऊन रितसर गुन्हा दाखल केला आहे आणि तो मला सारखी वेळोवेळी पैशाची मागणी करतो आहे, मला हप्ता दिला तरच तुझं चालू देणार आहे. तर याबाबत प्रशासनानं किंवा करकंब पोलीस स्टेशननं याच्यावर गुन्हा दाखल करावा, अन्यथा मला न्याय मिळावा. असे न झाल्यास मी जिल्हाधिकारी कार्यालय किंवा करकंब पोलीस स्टेशनसमोर आत्मदहन करण्याचा प्रयत्न करणार आहे. मी सध्या मानसिक तणावामध्ये आहे. हा व्यक्ती मला राजकीय पदाचा वापर करून फार त्रास देत आहे.
एक तंटामुक्ती अध्यक्ष हा जो हॉटेलवर जातो आणि हप्ता मला द्या या प्रकारची खंडणी मागतो, हे अतिशय गंभीर बाब आहे. यामध्ये पोलिसांनी आणि प्रशासकीय लोकांनी लक्ष घालावे ही या माध्यमातून आमच्या चॅनलच्या माध्यमातून विनंती.
सध्या गावात पोलीस पाटील हे पद भरलेलं असून तंटामुक्त अध्यक्ष हे पद निवडलं गेलं आहे. बोगस पद हे निवडलं गेलं.
की जिथे पोलीस पाटील आहे तिथे तंटामुक्ती अध्यक्ष आहे, म्हणजे हे बेकायदेशीर पद म्हणता येईल, कारण जिथे पोलीस पाटील असतो तिथे तंटामुक्ती अध्यक्षपद हे नसतं.
आणि हे तंटामुक्त पद ज्या बंडू पवारला दिलं आहे त्यांच्यावर पोलीस स्टेशनला अनेक NC दाखल आहेत, अनेक गुन्हे दाखल आहेत, वाळूच्या काय केस.
तो तंटा अध्यक्ष जो आहे त्याच्यावर गुन्हे दाखल आहेत.
तरी पण याबद्दल प्रशासनाने याची सखोल चौकशी करून या माणसावर पदाचा गैरवापर करून लोकांना मानसिक त्रास देत आहे याची सखोल चौकशी व्हावी अशी माझी प्रशासनाला नम्र विनंती आहे.